तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जसं की तुम्ही थंबनेल बघून समजलाच असाल की बकासूरचा छोटा भाऊ वादळ हा मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेला आहे. मित्रांनो नेमकं कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार, आपण याची अपडेट आजची व्हिडिओमार्फत देणार आहोत. तर चला ना थांबताच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, 3/1/2025 रोजी हा मित्र 2026 रोजी भव्य आणि दिव्य असं एक आजच एक बैलचं मैदान आहे मित्रांनो, गौरवदादा केसरी मैदान. मित्रांनो, या मैदानात देखील आपल्याला बक्षिसाचे स्वरूप देखील तुम्ही बघू शकता. 1,11,000, 71, 51 असे काही मित्रांनो बरेचसे तुम्ही क्वार्टर फायनल बक्षिसं देखील बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, मला वाटते की जवळपास आपला बकासूरचा छोटा भाऊ म्हणजे वादळ आपल्याला या मैदानात जवळपास मित्रांनो 99% आपल्याला या मैदानात टॉपच्या पैरासोबत दिसणार. तर मित्रांनो, पैरा देखील कोणता असणार? तर मित्रांनो, मला वाटते की साम्राज्य किंवा महाराज घरचा साज या मैदानात आपल्याला पळताना दिसणार. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.